नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3948 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 458 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 960 क्विंटल. किमान दर 1250 रुपये, कमाल दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2050 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 520 क्विंटल. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,717 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती विटा. आवक आहे 45 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये.